चला तर हाय मैत्रिणीनो, श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही म्हणता ना आता किचन मधला पसारा कुठं गेला हिचा, आता नवरात्रीचे देव दिवस तर सुरू झाले, पण मी आज माझ्या घरातला राडा काढलाय पा आणि आज हे घटमाळीचा दुसरा दिवस पा. पण तुम्ही म्हणता का मी अगोदरच करावं लागतं, तर आम्ही काही कारणाने नाही झालं पा, सुतक असल्यामुळं नाही केलं. आणि गावातलं घट्ट बसवायचं असतो गावा सासूबाईंकडं, तर ते अगोदर आवरून घेतले, नंतर म्हटलं आपलं आवरून घेऊ. तर आज घेतलं मी पा किचन मोकळा करून, वरतून पण सगळं काढलंय सामान, इथं रॅक पण मोकळ्या केल्या सगळ्या. देवघराचं तर आपण कालच केलं, तुम्हाला दाखवलं होतं कालच केलंय सगळं. ना आता भाईंनी देवपूजा केली पा, मी त्याला म्हटलं आजच्या दिवस देवपूजा कर, कारण की मला हे आवरायचंय सगळं, तर त्यांनी पण देवपूजा केली पा. आता बाहेर सगळा पसारा नेऊन ठेवलाय, हे पा बाहेर सगळा पसारा आणून ठेवला भाई देवपूजा केली. ते काय तुळशीला पाणी घातलंय आत्ताच, आणि तो म्हटलं मी करतो म्हणून. ते चला सगळे भांडे आणून ठेवलेत बाहेर, आता एवढे सगळे घासून घ्यायचे. ऊन पण पडलंय भरपूर पा, पण तरी करावंच लागेल आपल्याला उन्हात बी. नंतर घरातलं आवरून घेते, पुसून वगैरे घेईन. आणि बाकीचं सगळं सामान आहे ना मी बेडरूममध्ये ठेवलंय, जे समजा किराणा वगैरे काय ते सगळं बेडरूममध्ये ठेवलंय आणून. आणि बाकीचे कुरड्या पापड्या सगळं मी वाळायला ठेवलं वरती गच्चीवर. हे पाहिजे इकडं सगळं पसारा आणून ठेवलं, समजा जो घासायचा नाही थोडंसं सामान वगैरे रोजचे भांडे येतं ते ठेवलेत बाजूला, ते काय रोजच भांडे घासून होते. बाकीचं तर घेते सगळं आवरून. इकडच्या तर तिन्ही रूम क्लीन केलेला आहे आता. चला भांडे घासायचे आता. आज दिवसभर कामातच राहील. माझा व्हिडिओ पण थोडासा आता हा तर येईन दोन तीन दिवसांनी, पण आजचा व्हिडिओ तर लेटच येईन थोडासा. आता भांडे घासून पहा आता, आणि बारा वाजलेत, मी म्हटलंच होतं बारा वाजतील पहा भांडे घासायला. एवढे सगळे भांडे घासून ठेवलेत, आता फक्त रॅक राहिली, गॅस पण घासलाय. इथं भांडे बसून घासले पहा, इथं सावली होती, आता ऊन आलंय सगळं, बारा वाजलेत. आणि ताई पण आपल्याला मदतीसाठी आल्या त्या पहा भांडे घासण्यासाठी, त्यांची पण मदत झाली भरपूर मला. <laughs> आता रॅक घासायची राहिली तेवढी, बाकी किचन घासून घ्यायचं आहे. मग आम्ही तर दीदी पण घरी राहिली होती आज, म्हणे मम्मी आम्हाला आवडतं असं आवरायला, रोजचे भांडे नाही आवडतील घासायला, पण असे जर भांडे काढले ना जास्तीचे तिला मज्जा लागती. मग ती पण घरी राहिली ती म्हणे आजच्या दिवस राहते, म्हणलं बरं राहा, म्हणलं मला पण मदत होऊन जाईन थोडीशी. आता एवढी रॅक घासली का आतमध्ये किचनमधलं आवरायला जायचं पा, तेवढं घासून घेतलं का मग आतमध्ये घेऊ सगळे भांडे, ते मस्त छान असे वाळून जाते आणि ते आत बाहेरच किचन पूर्ण मोकळा केलाय. घासला का झालं, एक अजून तरी एक तास लागन पा, सव्वा बारा वाजले, लागणारच एवढा वेळ. चाललीत बाकीचे कामं आता.
तीन वाजते सगळं कंप्लीट करायला, रॅक वगैरे सगळं आतमध्ये सगळं लावायला त्याला तीन वाजते. है ना हो ताई, तीन वाजते ना? तीन वाजते. पहा आता कडक भांडे वाळू राहिले. दीदी असे कर आता, उलटी कर, इकडून पण वाळून जाते कडक. चल तर घेते आवरून मैत्रिणींनो. मैत्रिणींनो झालेत बाहेरचे भांडे घासून आणि भांडे घासून मी घरात पण घेऊन आले. पहा थोडंसं आभाळ पण येत होतं मधून मधून, मग घरात भांडे घेऊन आले आणि वरती कुड्या पापड फक्त वाळत घातलेले आहेत उन्हात. आणि चाललं किचन वाटा घासायचं काम. वरतून आत्ताच मी पुसून घेतलं, वरती चढले ते पहा, पुसून वगैरे सगळं स्वच्छ घेतलंय सगळ्या बाजूचं. आणि इकडची रॅक मी घासतच होते, पण दीदी इकडचा किचन वाटा घासू राहिली तोपर्यंत ती चढली वरती. आणि आता खुर्ची पण धरावं लागते पहा अशी, इकडून म्हणलं सटकली वगैरे तर तशी मी पण चढले असते वरती, पण मी जर वरती चढले तिला खालून धरता येणार नाही, सटकले मी तर तसं मी धरू शकते तिला, म्हणून तिला चढवलं. दीदी खराब आहे का ग जास्त?
नाही नाही, आपण घाशीतच ना प्रत्येक महिन्याला, त्याच्यामुळे नाही.
नाही ना. हम्म ते बघा आम्ही प्रत्येक रविवारी घासत असतो ते सगळं वरचं, त्याच्यामुळे जास्त काही खराब नाही, पण तरी पण आपलं स्वच्छ केलेलं बरं असतं. दर रविवारी मी किचन वाटा ते सगळं क्लीन करत असते पहा. आता फक्त फ्रीज पुसायचं राहिलं, फ्रीज उद्या म्हणलं तरी होऊन जाईन. आता आजच किती वाजलेत पहा ह्याच कामाला, दोन वाजलेत, अजून एक तास लागन पहा किचन घासायला, त्याच्यानंतर सगळ्यात भांडे वगैरे लावायला एक तास, म्हणजे चार वाजते पहा आपल्याला सगळं काम आवरायला. बस बस बस, चला तर पूर्ण क्लीन किचन भांडे वगैरे लावून दिलं का परत एकदा दाखवून मग. चला तर मैत्रिणी झालं माझं सगळं आवरून, आता भांडे वगैरे ठेवलेत मी तिकडं घरात आणून, पण एवढा सगळा पसारा लावून द्यायचा आहे मला. पण चला काय हरकत नाही, आता फ्रेश वाटतंय, थोडा आराम पण केला होता, घेते सगळं आवरून. आपलं काम आहे, आपण केलंच पाहिजे पहा. चला तर मैत्रीण झालेत माझे काम सुरू. आता पहा रॅक वगैरे आणली मी घरात आणि गॅस पण ठेवलाय आणि भांडे पण आणून ठेवलेत पहा हॉलमध्ये. तर आता घेऊन यायचे तिकडं. आता एवढे भांडे लावूपर्यंत नॉनस्टॉप काम, आणि नंतर किचन सगळा सेट झाल्याच्या नंतर परत एकदा दाखवते. चला तर मैत्रीण झाला माझा आवरून आता, आणि सहा सव्वा सहा वाजले पहा, उशीर झाला आवरायला. मी म्हटलं होतं तीन वाजेपर्यंत होईल, पण काही शक्य नसतं, मध्ये आराम पण केला होता मी, त्याच्यामुळे नाही आवरलं सगळं. चला मी कसं आवरलं ते दाखवते पहा, सगळं सेट करून ठेवलंय आता. चहा पण होतोय आपला, उकळला चहा, आपा चहासाठी थांबलेत पहा. सगळं घासून वगैरे घेतलं होतं, पाणी पण आले, पाणी भरून ठेवलंय. घाईत घाई अशी कामं असतात पहा. किराणा वगैरे सगळा भरून ठेवला. आता वेगळी लाईन केली पहा मी, म्हणजे बदललंय सामान इथलं तिथं वेगळं केलंय, दरवेळेस बदल करत असते पहा मी. आपण आणले डोंगरावरून सीताफळ, आता ते पिकायला घालायचे. तिकडची रॅक पण सगळी स्वच्छ करून घेतली.
वेळ जातो पहा, दिवस जातो याच्यात सगळं आवरण्यातच. चला तर चहा घेऊन आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करावं लागेल. आता दाजी पण आले, पण ते म्हटले स्वयंपाक करून ठेव, मग आवरून झालं की मग निवांत आराम करू आता, कारण मध्ये बराच वेळ मी आराम पण केला होता. चला तर घेऊ चहा, मग या चहा घ्यायला तुम्ही पण सगळेजण, आपण सोबत आम्ही चहा घेणार आहेत पहा आता. चला तर बाय.